काका, काय म्हणता, कोणाला आणणार खडकवासलामधून?
खडकवासल्यामधून का?
हा, कोण येणार, कोणाची चर्चा आहे सुरू?
चर्चा मनसेची चालू आहे. मनसे मनसे.
मनसे येणार का?
बघू आता. हां, पण चर्चा चालू आहे आणि काँग्रेस
आणि भाजपचं काय? सत्ता तर सध्या भाजपची आहे ना?
भाजपचं. भाजपची आहे, पण आता लोकांचा कल जिकडं आहे, कोणी म्हणतात मनसे, कोणी म्हणतात काँग्रेस, असं चालू आहे.
त्यांची कामं आहेत का व्यवस्थित? मनसे कशामुळे?
आता नवीन उमेदवार म्हणून.
नवीन म्हणजे नवीनला संधी देणार.
हां हां, आणि तो तरुण आहे, आता कार्यकर्ता आहे, त्या वडिलांना खूप सारे कामं केले होते पहिलं. हां,
निवडून आल्यानंतर काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
निवडून आल्यानंतर काय, आता पुण्यामधले जे रस्त्याचे कामं आहेत बरेचसे, हां, ते ते होईल असं आम्हाला वाटतं आहे.
ओके, मग मनसे येईल.
हां हां, येईल ना मनसे.
ओके, काय सांगता, कोण येईल?
सचिन दोडके.
सचिन कशामुळे?
काम चांगलं आहे त्यांचं तिकडल्या भागामध्ये. इकडल्या भागामध्ये काय कोणीच आता लक्ष देत नाही. नवीन चेहरा आहे आणि ते खूप म्हणजे त्यांचं स्टडी म्हणजे जास्त आहे, त्यामुळं सचिन दोडके बेस्ट.
आणि तपकिरे सलग 3 वर्ष होते ना,
3 वर्ष आलेत, पण बघताय तुम्ही, आज मला असं वाटतं की पुण्यामध्ये ज्यावेळेस मी रायडिंग करतो त्यावेळेस मी अदर राज्यामध्ये जातो त्यावेळेस मला रोड असं चकाचक दिसतात आणि इथं प्रत्येकदा खड्डे खुड्डे, दर महिना बॅक पेन ते चालूच आहे.
म्हणजे विकास कामं झाली नाही.
विकास कामात काहीच नाही, फक्त फोडाफोडी राजकारण.
मग
महाराष्ट्रामध्ये फक्त फोडाफोडीचं राजकारण चालू आहे. खराब झाले महाराष्ट्राचं जे राजकारण आहे, खूप खराब झाले. त्यामुळं आता नवीन चेहरा आणि नको गद्दारी नको. तुम्ही पक्ष काढला असता, स्वतःचा पक्ष काढून जर तुम्ही तुमचे स्वबळावर जर लढलं असतं काही विषय नाही लागला, पण पक्ष फोडून तुम्ही परत त्याच्यावरच हे करताय. नाही, BJP खूप चांगली आहे, पण हे राजकारण फोडाफोडी करून जर तुम्ही वर येत असाल तर नको. तोच व्यक्ती त्याच पक्षामध्ये जातो, इकडं म्हणजे तो धुतलेल्या तांदळातला आणि तिकडं गेलं की तो खराब, असं नको ना,
लाडकी बहीण योजनेबद्दल काय सांगाल मग?
नको. मग आम्ही तर म्हणतो तुम्ही घेऊच नका लाडकी बहीण योजना, तुम्ही लाडका भाऊ घेऊ नका, फक्त तुम्ही आम्हाला व्यवस्थित रोजगार द्या, व्यवस्थित आम्हाला रस्ते द्या, व्यवस्थित पाणी द्या, आरोग्य द्या, बाकी तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही आम्हाला, तेवढंच. तुम्ही आज लाडकी बहीण देताय, तुम्ही सिलेंडरचा भाव 1000-1200 रुपये करा, तेलाचा भाव 2000 करताय. आज काय चालू आहे? सगळ्या गोष्टी म्हणजे महागात गेलेल्या आहे. आज शेतकऱ्याचं काय? आज माझे वडील स्वतः शेतकरी आहेत, पण आम्ही जे DPचं घेतो 500-600 रुपयाचं, ते आज मला DP भेटतं डायरेक्ट 1200 1500 रुपयांना. मग काय फायदा आहे तुम्हाला? असं खायचं काय ना असं खायचं काय? खाऊ नका ना, देऊ नका आम्हाला, फक्त हाताला रोजगार द्या आणि आम्हाला फक्त व्यवस्थित रोड आणि सुविधा द्या, बाकी याच्या व्यतिरिक्त काही म्हणत नाही. आज पुण्यामधून जर इथून मला हडपसरला माझ्या गावाकडे जाण्यासाठी हडपसर क्रॉस करायला 4 तास लागत आहे, याच्यापेक्षा काय दुर्दैवी गोष्ट आहे.
आज तुम्ही पिंपरी चिंचवड शहरातून तुम्ही ह्या तासातून अर्ध्या तासामध्ये निगडी गाठताय, खडकी ते निगडी पूर्ण अर्ध्या तासामध्ये क्रॉस करताय. तसं आमच्या पुण्यातून करा ना. आज इथून खडकवासातून तुम्ही हडपसरला जायला मला 4 तास लागतात फोर व्हीलर घेऊन जायला. ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही. आम्हाला रोजगार द्या.
मग निवडून येणाऱ्या आमदाराकडून काय अपेक्षा आहे?
निवडून येणाऱ्या एवढंच आहे की व्यवस्थित आम्हाला रोजगार द्या. कुठल्या म्हणजे असं फ्रॉड म्हणजे हे करू नका, कोणाला आणि बसून खाऊ घालू नका, कष्ट करू द्या. आज तुम्ही लाडकी बहीण योजना, आज शेतामध्ये मजूर भेटत नाहीत, का भेटत नाहीत? तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, आज माझ्या शेतामध्ये मजूर भेटत नाहीत, का भेटत नाहीत? का त्यांना 1,500 रुपये भेटतात, गावामध्ये जास्त लागत नाही. तुम्हाला कोकणाचं तांदूळ जे गहू हे असतं स्वस्त दरात भेटतात, पण त्याचं जीवन जातं. आज आळशी करू नका महाराष्ट्र आमचा, आळशी करू नका. आम्हाला रोजगार द्या आणि व्यवस्थित आम्हाला हे करा, पाठबळ द्या, बाकी काही करू नका. आणि महागाई थोडी प्लीज कमी करा. आज तुम्ही डिझेलचा भाव बाहेर गेला तरी कमी आहे, पण आमच्या इकडं चालूच आहे. पेट्रोल दुसऱ्या राज्यामध्ये आम्हाला 100 रुपये, 90-95 रुपये भेटतं, आपल्याकडे 105च्या खाली उतरतच नाही.
मग खडकवासलामधून कोणाला संधी द्यायला आवडेल?
सचिन दोडके.
फिक्स. काय म्हणता काका, कोणाला संधी देणार खडकवासलामधून?
Khadkwasla तुतारी आपली, सचिन दोडके.
तुतारी.
हं.
कशामुळे?
विकास काम आहे, चांगला अभ्यासू आहे व्यक्तिमत्व त्यांचं.
हां, आणि सध्याचे जे आमदार आहेत ते परत बस म्हणजे उमेदवारी आहे त्यांची.
त्यांना भरपूर संधी दिली. विकास म्हणजे अजून एवढा म्हणावा असा झाला नाही.
आणि मनसेचं काय?
मनसेचं पण नवीन संधी द्यायला पाहिजे, पण सचिन दोडकेवर श्रद्धा आहे त्यामुळे. <laughs>
अच्छा, आणि मग ते आले तर सचिन दोडके जर आले निवडून तर त्यांच्याकडून काय अपेक्षा असतील?
सचिन दोडके काय, रोजगार निर्मिती, पायाभूत सुविधा याच पाहिजेत, बाकी काय
हं, हं. ओके. येणार सचिन दोडके.
येणार नाही.
कोणाला आणणार खडकवासल्यातून?
आपलं मयुरेश भाऊ वाजळे ना.
मनसे?
हो.
कशामुळे?
चांगले कामं करतात मॅडम, ते आहे चांगले येतात.
त्यांच्या विरोधी कोण आहेत अजून?
तिथे एवढं माहीत नाही मॅडम आपल्याला.
तपकिरीला का देणार नाही?
तपकीरला बघू आता, तपकीर बी चांगलंच आहे, ते बी चांगलंच करतात, त्यांना बी देऊ.
हां. हं.
आता मनावर आपल्या कोणाला द्यायचे कोणाला नाही, तेव्हा आता वोटिंग आलं तेव्हाच कळेल ना.
हं.
आता काय सांगू शकत. सगळे म्हणतात इकडं तिकडं आम्हाला वोट द्या, आम्हाला वोट द्या, आम्हाला वोट द्या.
कामं व्यवस्थित आहेत का खडकवासल्याची?
हो आहेत ना.
महागाई कमी झाली पाहिजे फक्त, बाकी कोणीही होऊ द्या आमदार.
हां.
महागाई एवढी वाढली ना की सर्वसामान्य जनतेला परवडतच नाही आता, एवढी महागाई झाली. भाजप आल्यापासून तर भरपूर महागाई झाली. या पंचवार्षिकमध्ये भरपूर महागाई झालेली आहे.
मग कोणाला संधी द्यायला आवडेल?
सध्या तर आम्हाला काय वाटत नाही की त्या भाजपला परत परत संधी द्यावं म्हणून, कारण पंचवार्षिक 5-10 वर्षापासून बघतो तर सारखी महागाई वाढतेच, कमी होताना काही दिसतच नाही. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला फार कठीण झालं आहे.
कारण आज ते 70 रुपयाचं तेल होतं ते 135 रुपयावरती गेलेलं आहे. कुठलीच महागाई राहिलेली नाही. मग सर्वसामान्य जनतेला तसं तुम्ही पगार शेतकऱ्याचं काही करत नाही ना. बाकी सगळ्या नोकऱ्या नाहीत, काही नाही कोणाला.
मग कोणाला मत जाणार? मनसे, महाविकास आघाडी?
मला तर वाटतं की राष्ट्रवादीलाच द्यावा, सरळ सरळ पंजाला द्यावा.
हां, महाविकास आघाडी.
हां, ते कारण काँग्रेसच्या ज्या काळामध्ये कसं होतं माहिती आहे का, काँग्रेसच्या काळामध्ये असं होतं की या ऑनलाईन याचे त्याचे प्रकार कमी होते. आज जे 100 रुपयाचा जो स्टॅम्प भेटते तो आज 500ला झालेला आहे. काँग्रेसच्या काळामध्ये असल्या गोष्टी काही नव्हत्या. त्यावेळेस तुम भी खाओ हम भी खाओ, कमीमध्ये सगळं काही गोष्टी घडायच्या आणि ऑनलाईनचा प्रकार काही नव्हता.
आणि
आता प्रत्येक गोष्ट तुम्हाला ऑनलाईनच करावं लागते.
योजनेबद्दल काय सांगाल?
योजनेला काय करायचं, इथं महागाईचंच कमी होईना, योजना काय करता?
मग लाडकी बहीणचा घरीच येणार आहेत ना पैसे?
एका हाताने देत लाडक्या बहीणचे ते एका हाताने देतात, दुसऱ्या हाताने काढून घेतात. काय फायदा आहे? लाडक्या बहिणीला 1500 देतात, पण इथं दाजीचे हात कापतात, त्याचं काय? हा, सारखं महागाई परवडत नाही.
नमस्कार काका. काय म्हणता? कसं आहे Khadkwasla विधानसभेचं वातावरण?
काय आता बरं म्हणायचं.
हां.
<laughs>
काय म्हणतो मतदारसंघ? कोण जिंकणार इकडून?
तसं नाही सांगता येत, कारण
हां.
हवा कोणाची जोरात?
प्रत्येक हां
हवा कोणाची?
तसं नाही सांगता येत, कारण त्याच्या 3 टर्म का तापकीरच्या झाल्यात, चौथ्या टर्मचा त्याचा चान्स आहे आणि हे बाकीचे जे आहेत त्यांचं कार्य पाहता ते तापकीर येईल असं सगळ्यांना वाटतंय.
नाही, चर्चेत नाव कोणाचं आहे? हां. हं, हं, हं.
आता मनसेची बी हवा आहे म्हणतात.
मी काय सांगतो, शेवटच्या क्षणाला काय होईल ते कुणीच सांगू शकत नाही, मी असो किंवा तुम्ही असो.
कामं कशी झाले एवढा दिवस?
झाले म्हणायचे बऱ्यापैकी.
3 टर्म होते ना?
3 टर्ममध्ये काही मनासारखी कामं नाही, पण आता कसं आहे, पक्षामुळं ते येतील अशी शाश्वती आहे.
ओके. तुम्ही काय सांगाल?
आता काय सांगितलं तेच, याच्यापेक्षा काय सांगणार जास्त वेगळं.
आणि निवडून येतील त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत कामाच्या?
विकास व्हायला पाहिजे, गावाचा विकास व्हायला पाहिजे. ही महागाई आहे, भाजपचं म्हणजे अवघड झालेलं आहे सगळ्यांना.
कोणाला संधी द्यायला आवडेल तिघांपैकी?
नाही, हे राष्ट्रवादीला आपल्या ह्याला शरद पवारला हे केलं पाहिजे.
हां, हां. महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीत चाललं चांगलं आहे.
करेल का काम?
अहो केलंच की आतापर्यंत काय काय ना, सगळ्यांना सांभाळून घेतलेलं आहे त्यांनी.
हां, हां, हां.
हे सांभाळून घेऊ शकत नाहीत कुणाला.
इथून पुढं मग?
सर्वसाधारणचं परिस्थिती गंभीर आहे आजच्या काळात. जे मोठा ते मोठा, मिडियम ते मिडियम, यांच्या खाली येते तसेच करगडलेत.
शेतीमालाला भाव आहे की नाही?
नाही ना, शेतीमाला तर ते बाजूलाच राहिला विषय, पण आहे ते रोजगार नीट मिळाला लोकांना. काय आहे, महागाई किती झाली 10 पटीने, काय त्याचा उपयोग आहे? तुम्हाला नोकरी नाही आहेत, काय नाही आहेत. हा प्रत्येक गोष्टीला तसं म्हणलं अवघड आहे.
योजना काढल्यात, लाडकी बहीण आली आता.
लाडकी बहीण काय ते त्यांनी काय हे करते, मनाला वाटून ते करतात.
काय वाटतं, लाडकी बहिणीचा फायदा होईल विधानसभेला?
ते त्यांचा फायदा आहे, आपला नाही आहे. जनतेचा फायदा काय नसतो.
काय वाटतं मग, कोण मुख्यमंत्री होईल असं वाटतं?
नाही, तसं काय सांगू शकत नाही आता या तीन पक्ष.
कारण की एकनाथ शिंदेना गट फोडून तिकडे गेले
हो, शिंदेने गेला तिथं फार फार मोठी चुकी केलेली आहे. ते लहान मुलगा बी सांगेन, पण त्यांची आता सत्ता आहे, ते काही करू शकतात, काही करू शकतात.
त्यानंतर आता परत राष्ट्रवादी पण फुटली, अजित पवार पण तिकडे गेले.
राष्ट्रवादीचं काय अजितदादांनी झालंच नव्हतं पाहिजे, हाय हे चालवायला पाहिजे होतं नीट. एवढे मोठा पक्ष आहे, एवढे मोठे शरदराव आहे, माहिती आहे, अनुभव आहे.
मग काय वाटतं, आपल्याकडून कोणाला संधी भेटेल Khadkwasla?
आपल्या इकडनं आता दोडके जे आहेत ना, चांगला कार्यकर्ता आहे, समजून घेणार आहे, लोकांच्या ह्याच्यात घुसणार आहे, यंग आहे.
हं.
कामं करतात.
कामं त्यांनी त्यांच्या भागात केली, मला इकडे करणारच ना तो.
ते येतील वाटते का Sandeep Dodke?
यायला पाहिजे, आपल्या मतान तरी यायला पाहिजे.
ओके. हां.
म्हणजे ग्रामीण येतं, ग्रामीणमध्ये त्यांनी केलंच पाहिजे. हे कॉर्पोरेशन वगैरे हे तर काही उपयोग नाही आहे इथं. सर्वसाधारण लोकांचं परिस्थिती गंभीर आहे. मी कॉर्पोरेशन आणले, टॅक्स लाख लाख रुपये भरायचे आहेत. त्या मुलाला 30,000 15,000 पगार आहे, तो नाही भरू शकत. ग्रामपंचायतचे पैसे नाही भरू शकत. 6,000 तर हे 40,000 कुठं भरणार आहे? तुम्ही लावणार ईडी, आणणार जप्ती, तुमच्या घरं भरणार, तुमच्या 10 पिढ्या खाणार आणि आपले तुमचे आमचे लोक मरणार फाशी घेऊन. चुकीचं आहे, गलत आहे ते.
मग मोदी म्हणते बटेंगे कटेंगे, त्याचं काय?
<laughs> मोदी मोदी आहे, मोदी मोदीचं बघतोय. अहो तिथं तर महाराष्ट्र फसलाय सगळा. गुजरातने व्यापाऱ्यांनी व्यापारच केले, तुम्ही आम्ही नोकऱ्या करतो त्यांच्याकडं.
यंदा तर आतापर्यंत तर कोणी एवढं सभा घेतल्या नाही, पण मोदी आणि अमित शहा महाराष्ट्रात खूप सभा घेतल्या.
घेणार ना, त्याला काय घेणार, त्याला त्याचं कामच ते आहे, ते घेणार.
कशामुळे वाटतं की सभा घेतल्या असतील? निवडून येऊ शकत नाही का आता भाजप?
हा, त्याला प्रत्येकाला भीती आहे ना, प्रत्येकाची काय नाही काहीतरी. आपलं आपलं काम काय आहे, आपण काय केलं आहे, तेवढं, बाकीचं काय.
हां, कसं आहे वातावरण?
वातावरण चांगलंच आहे.
हां, कोणाला कोण येणार, जिंकणार कोण?
जिंकणार काय आपलं आपलं नशीबने, काय आता काय सांगू शकत नाही. दोघांमध्ये तिसरा आहे,
हां.
कोण आहे तिसरा?
तिसरा वांजळे मयुरेश
काटे की टक्कर.
दुहेरी लढत.
होईल ना, तिरंगी लढत आहे.
मग काय विकास कामं कोणाचे आहेत?
विकास कामाचं तर आता काय सत्तामध्ये आलं की सगळ्यांचं काम होतात ना, आणि व्हायला पाहिजे, गरजेचं आहे त्यांचं, परत द्यायचं ना.
पहिले आमदार द्याल संधी देणार का पुन्हा?
हां
जे पहिले 3 टर्म राहिले आमदार आहे त्यांना परत संधी द्याल का?
हां, आता मी एकटा देऊन काय उपयोग आहे ना, लोकांनी द्यायला पाहिजे, जनतेने.
काम तर आवडलं त्यांचं.
काम आता सगळं चांगलंच आहे, कोणी आलं तरी काम तर करणं भागच आहे त्यांचं, बरोबर की नाही?
कशी हवा सुरू आहे?
चांगलं आहे एकदम, जोरात वातावरण चालू आहे सध्या.
काय कोणाचं नाव चर्चेत आहे जास्त?
तसं आता तिन्ही उमेदवार तुल्यबळ आहे अगदी, त्यामुळं सांगता येत नाही तसं, पण तिन्ही उमेदवार अगदी तुल्यबळ आहे.
काम कसं सुरू आहे मग? कामं झाली का इतके दिवस?
हा, कामही झालेले आहेत, कामं भरपूर आपण पाहता. आता सिंगल रस्ता आहे चांगल्या प्रकारे सगळं, पूर्वी नव्हतं. नांदेड फाट्याचा पूल असेल, अनेक चांगले विकास कामं या भागामध्ये झालेले आहेत, पूर्वीपेक्षा आता चांगले.
मग काय वाटतं, कोणाचे चान्सेस आहेत जास्त?
चान्सेस नाही सांगता यायचं, कारण तिन्ही उमेदवार अगदी तुल्यबळ आहेत, तर मग चान्सेस नाही सांगता येत.
हम्म. काटे की टक्कर एक प्रकार.
काटे की टक्कर आहे, काटे की टक्कर.
तुम्हाला कोणाला संधी द्यायला आवडेल?
नाही, चांगले कामं करतील त्यांना संधी द्यायला आवडेल. तसे
निवडून जो येईल त्याच्याकडून काय अपेक्षा आहे?
निवडून जो येईल, आमचा ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागामध्ये काही थोड्याफार आता पाण्याची अडचण असेल, काय असेल, ह्या किरकोळ अडचणी आहेत. या ठिकाणी ट्रॉफिकची एक समस्या मोठी आहे.
हम्म.
हे ट्रॉफिकची समस्या पहिल्यांदा झाली पाहिजे. या ठिकाणी नाही ट्रॉफिक, धायरी फाटा, नांदेड फाटा, तिथून फार मोठी समस्या आहे. या भागामध्ये रस्ता रुंदीकरणाची समस्या आहे. रविवारची या ठिकाणी गर्दी होते भरपूर, तो एक पॉईंट आहे.
हम्म.
त्या धरणावरती बरेच लोक पर्यटक येत असतात, हा एक विषय महत्त्वाचा आहे.
म्हणजे येणाऱ्या आमदारांनी इकडे लक्ष दिलं पाहिजे थोडं.
हां, इकडे लक्ष. आता पूर्वीपेक्षा हा रोड मोठा झालेला आहे, रस्ता मोठा झाला आहे, परंतु अजून प्रमाणात काही सुविधा करता येईल तर त्या करायला हव्या.
काय म्हणता, कुणाची हवा सुरू आहे सध्या?
तुतारी.
तुतारी.
हां, शरद पवार
तुतारी कशामुळे? शरद पवार आणणार का त्यांना निवडून?
आणणार ना. शरद पवार म्हणजे महाराष्ट्राचं बुलंद आवाज आहे आणि शरद पवार निवडून आल्यानंतर महागाई बी कमी होणार. लाडकी बहीण काढली, 100 रुपयाची पिशवी तेलाची 150 रुपयाला देतो आहे. हां, आणि महत्त्वाचं म्हणजे भाजप सरकारने शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे जे आमदार फोडले हे महाराष्ट्राच्या जनतेला पटलेलं नाही आणि महाराष्ट्राची जनता ही कदापि सहन करणार नाही, कारण महाराष्ट्राची जनता ही शिवाजी महाराजांचे वंशज आहेत आणि गद्दारांना कधी शिवाजी महाराजांनी जवळ केलेलं नाही.
उमेदवार कोण इकडे?
खंडोजी खोपड्यांना एका बाईलाचा बलात्कार केला तर त्याला तिचे हातपाय तोडले होते.
येणाऱ्या आमदाराकडून काय अपेक्षा आहेत?
येणारा आमदार ॲक्टिव्हच आहे. वारज्याचा विकास बघा ना तुम्ही, हवेचा काय विकास केला त्यांनी, वारज्याला बघा ना त्यांनी किती सुधारणा केलेला, ॲक्टिव्हच येतो मुळात.
एवढ्या दिवसाची काही विकास कामं आहेत?
इथं काहीच नाही, Khadkwasla गावात काहीच नाही. आमदार मग 12.5 वर्ष आहेत पण विकास काहीच नाही. खडकवासल्यात बघा ना काय केलं दाखवा ना. आज मतदारसंघ फक्त Khadkwasla आहे पण खडकवासल्यात विकास नाही.
म्हणजे यावेळेस दोडक्यांना निवडून देणार.
दोडक्यांना जे येणार आहे ते गेल्या वर्षी 2200 मतांनी गेलेत, ते काठावर गेल्यात.
100% विजय आहे.
हां, 100% विजय आहे. आणि ह्या गद्दारांना धडा शिकवल्याशिवाय शरद पवारां गप्प बसणार नाहीत.
यावेळेस पहिल्यांदा शरद पवार आणि दिलीप पाटलांना, दिलीप वळसे पाटलांना गद्दार बोलले, पहिल्यांदाच बोलले. काय प्रकार?
दिलीप वळसे पाटलांना मानसपुत्र होते दिलीप वळसे पाटील, आज त्यांना कुठल्या कुठं नेऊन ठेवलं. आज 2-3 धरणं बांधली आंबेगाव तालुक्यात, हे कुणामुळं बांधली? वळसे पाटलांनी बांधली. अजितदादा बी सांगतात की मी हे केलं, पण कुणामुळं केलं?
मग कोणीतरी वरदस्त असल्याशिवाय होतं का काम? आपल्या वडिलांचा हात आपल्या डोक्यावर नसेल तर आपण काय करू शकतो का? 70,000 कोटीचं आज अमित शहा डिक्लेअर करतात, 70,000 4 दिवसांनी तिकडे जातात.
मग मुख्यमंत्री कोण होईल काय वाटते?
मुख्यमंत्री महाविकास आघाडीचाच होणार.
उमेदवार त्यांनी अजून निश्चित नाही केला.
नाही नाही नाही, उमेदवार जरी निश्चित नसला तरी पवार साहेब म्हणते तेच.
निवडणुकीचं काय वातावरण सुरू आहे?
निवडणुकीचं आहे आता बऱ्यापैकी, म्हणजे जास्तीत जास्त आहे, भरपूर आहे इकडे.
हां. कोणाचं नाव चर्चेत आहे जास्त?
सचिन दोडके.
हां. येतील का ते?
हो, शुअर. इकडे आता भरपूर म्हणजे कसं आता त्यांचं तर गाजावाजा आहे, काम भरपूर आहे त्या साईडला.
हां, हां.
दुसरी गोष्ट, त्यांनी लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी किंवा जागेचे प्रश्न किंवा बऱ्याचशा गोष्टी आहेत. दादा धर्माधिकारी आले होते, म्हणजे बैठकीतले वगैरे आहे, त्यांचे विचार चांगले आहेत आणि व्यवस्थित माणूस आहे, काय प्रॉब्लेम नाही.
हां. सध्याचे आमदार त्यांनी पण परत उमेदवारी केली.
नाही, तापकीरांचं ऑलरेडी तसं पाहिलं तर फक्त नाव आहे, बाकी कधी चाराण्याचा कोणाला पैसाही किंवा चहाही पाजलेला नाही आहे.
हां.
त्यांनी जे केलेलं आहे काम त्याबद्दल कुठेही असं लवलेख तुम्हाला दिसणार नाही. पण त्यांनी जे केलं आहे मग ते असं सर्वसामान्य लोकांसाठी काहीच केलं नाही, फक्त हां करायचं आहे थोडंफार तेवढं ठीक आहे. पण सचिन दोडक्यांनी म्हणजे फार तळागाळातनं काम केलेलं आहे सगळ्या गोष्टींसाठी, म्हणजे लोकांचे विचार समजून घेतले, पाण्याचे प्रश्न सोडवले, बऱ्याचशा ठिकाणी जागेचे प्रश्न आहेत किंवा वाहतुकीचे प्रश्न आहेत, म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहेत व्यवस्थित.
विकास कामाची काय हाल आहे सध्या?
विकास कामाची आता सध्या तरी तसं म्हटलं तर आता एकनाथ शिंदे यांनी भरपूर काम केलं या साईडला, तर मग गावाचा विकास तर आहेच. आता कॉर्पोरेशनमध्ये गावं गेलेत, त्यामुळे पहिल्यांदा कचऱ्याचा जो प्रश्न होता तो निर्मूलन झाला आहे, पाण्याचा जो प्रश्न आहे तो झाला आहे, परत आपला क्षेत्रीय कार्यालय जवळ असल्यामुळं तेही आहे, आणि आता गावं म्हणजे महानगरपालिकेमध्ये गेल्यामुळे जरा आहे बऱ्यापैकी.
हं, हं. मग मनसेची हवा कशी आहे?
मनसेची हवा आहे, पण एवढं नाही, कारण काय झालं, रमेश वांजळे हे रमेश वांजळे होते. आता त्यांचं जे वजन होतं ते त्यांच्या मुलांनी, आता त्यांच्या म्हणजे बहिणी मुलींनी जे केलं आहे ते भरपूर काही केलं आहे, पण आता त्यांचं लग्न झाल्यानंतर थोडंसं जरा कुठेतरी फरक पडला. पण आता त्यांच्या भावाने केलं आहे, पण त्याचं असं म्हणजे तेवढ्या एरियापुरतंच आहे, या साईडला तसं नाही आहे. आता ते रमेश वांजळ्यांची पुण्याई किंवा त्यांच्या ह्याच्यानुसार जर झालं तर ठीक आहे, नाही तर तसं काही सांगू शकत नाही. असं आहे.
मग दोडके येतील का?
दोडके येतील शुअर.
आणि आल्यानंतर त्यांच्याकडून काय अपेक्षा कामाच्या?
अपेक्षा म्हणजे जेच आपले जे सामान्य जे प्रश्न आहेत, आपल्या माणसाला काय हवं असतं, जगजीवन जे आहे ते व्यवस्थित असावं, पाणी, लाईट किंवा ज्या सुविधा आहेत.
समाधानकारक काम होईल का त्यांच्याकडून?
शुअर, प्रश्नच नाही. इथून मागे छोटे मोठे प्रश्न त्यांनी आमचे भरपूर सोडवलेत, त्यामुळं माझेच नाही म्हणजे गावाचे प्रश्न भरपूर सोडवलेत, किंवा पलीकडे जे उत्तमनगरला आहे ते बरेचसे प्रश्न आहेत, वाहतुकीचे प्रश्न आहेत. आणि त्यांचे जर जर पुढच्या दृष्टिकोनातून जर विचार पाहिले किंवा जे त्यांनी नियमावली काढली आहे की मी हे करणार आहे ते करणार आहे, तर त्यांचे ते आहेत आणि करण्यासारखं आहे, त्यांचं भरपूर आहे.
सध्या कोणाचं नाव आहे चर्चेत? कोणाची हवा सुरू आहे?
मी तर मतदान करणार आहे सचिन दोडकेला.
हा.
हा.
कशामुळे एवढा कॉन्फिडन्स?
नाही, आपलं आहे जवळ.
हां
गेल्या वर्षी मी त्यांनाच केलं होतं ना, गेल्या 5 वर्षाच्या मागे.
हां हां.
काय वाटतं, येतील का मग ते?
हां.
हा, काय
कशामुळे एवढा उत्साह, एवढा कॉन्फिडन्स?
हां,
कारण काय कॉन्फिडन्स?
म्हणजे नवीन नवीन चेहरा पाहिजे होता. एक 3 वेळा झाला ना, चौथ्या वेळेस आहे.
हां.
विकास कामं कशी आहेत?
काय एवढं काम नाही इकडे Khadkwasla भागात, त्यांचं काम नाही काय.
हा, मग येणाऱ्या आमदाराकडून काय अपेक्षा?
काय सगळं इकडचं काम करून घ्यायला पाहिजे, दुसरं काय.
हा हा, ओके. येतील का दोडके?
येतील. <laughs> मी तर मतदान त्यांनाच.
ओके. हा.